आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ यांच्या वतीने दूध वाढ कृती कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवला जात आहे. या म्हैस दूध वाढ कृती कार्यक्रमाअंतर्गत दत्त सहकारी दूध संस्था मळगे खुर्द व श्रीराम सहकारी दूध संस्था मळगे खुर्द, तालुका कागल या संस्थेच्या दूध उत्पादकांनी केडीसीसी बँक व विकास सेवा संस्थेच्या माध्यमातून मुरा जातीच्या पन्नास म्हशी हरियाणा येथून खरेदी केलेल्या म्हशींचे मळगे बुद्रुक, तालुका कागल येथे गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पूजन करून या म्हशी दूध उत्पादकांना प्रदान करण्यात आल्या. यावेळी बोलताना संघाचे संचालक नवीद मुश्रीफ म्हणाले की, गोकुळ दूध संघाने वीस लाख लिटर संकलनाचे उद्दिष्ट ठेवले असून यासाठी गोकुळमार्फत दूध वाढ कृती कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जात आहे. याला दूध उत्पादकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. म्हैस दूध वाढीसाठी धोरणात्मक निर्णय घेऊन दूध उत्पादकांना मार्गदर्शन, प्रोत्साहन देण्याकरिता गोकुळमार्फत गोठा भेट कार्यक्रम हाती घेतला असून तो मोठ्या प्रमाणात संघाकडून राबवण्यात येत आहे. दूध उत्पादकांनी जनावरांचे उत्तमरित्या संगोपन, योग्य आहार व दुधाची गुणवत्ता वाढ या त्रिसूत्री कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करून दूध वाढीसाठी प्रयत्न करावे, असे आवाहन यावेळी केले. यावेळी संघाचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी बाबुराव पाटील, शंकर देवेकर, भैरवनाथ पाटील, विष्णू पालकर, तेजस पाटील, सचिन पाटील, विनायक पाटील, दत्ता देवकर व दूध उत्पादकांच्या गोठ्यास भेट दिली. यावेळी संघाचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी बाबुराव पाटील, शंकर देवेकर, भैरवनाथ पाटील, विष्णू पालकर, तेजस पाटील, सचिन पाटील, विनायक पाटील, दत्ता देवकर या दूध उत्पादकांच्या गोठ्यास भेट दिली. यावेळी संघाचे संचालक नवीद मुश्रीफ, सुभाष चौगुले, पी एस पाटील, शिवाजी पाटील, भैरवनाथ पाटील, तानाजी पाटील, अमर पाटील, संदीप पाटील, बंडा गुरव, विजय पाटील, गोकुळचे अधिकारी चंद्रशेखर घाळी, श्री लाडगावकर, रणजित शिंदे तसेच गावातील सर्व दूध संस्थांचे पदाधिकारी व दूध उत्पादक सभासद उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.